सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता काकू, ऋतुजा, मधू, रेश्मा सगळ्यांसमोर दरवाजात मधू ही तांदळाचे माप भरून चौकटीवर ठेवते आणि त्यांच्याकडे बघत म्हणते की मला वाटतंय की थोडं पब्लिक कमी वाटतंय, मी जरा पब्लिकला बोलावते असे म्हणत शेजारचेच आता जोशी काका, कारेकर काकू सगळ्यांना आता सिंधू बोलावत म्हणते की या या सगळेजण या. तेव्हा आता शेजारी आसपासचे सगळे लोक आता तिथे जमा होतात. ते बघून आता रेश्मा म्हणते की आता ही सिंधू तर नक्कीच घरामध्ये येणार आणि आता हिला कुणीच अडवू शकत नाही. तेव्हा आता राग घेऊन काकू म्हणते की रेश्मा गप्प बस, अगं शुभ बोल नाऱ्या म्हणे मांडवाला लागली आग. काकू म्हणते की रेश्मा तू गप्प बस, मला सगळं दिसतंय आणि मला सुद्धा डोळे आहेत. आणि आता सिंधू ही सगळ्यांना त्यांच्या लग्नाविषयी सांगत असते. तेव्हा आता राग घेऊन काकू आतमध्ये जात म्हणते की अरे राघव कुठे आहेस तू, राजश्री लवकर या. तर आता राघव आणि राजश्री पटकन बाहेर येतात. का राघव म्हणतो काय झालं काकू? तर काकू म्हणते की अरे राघव बघ, हे वादळ आपल्या घरात पुन्हा जर शिरलं ना तर आपलं घर उद्ध्वस्त करणार. तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघतो. सिंधू आता सगळ्या लोकांना सांगत असते. तेव्हा आता राघव सिंधूकडे बघत म्हणतो की तू पुन्हा इथे. तेव्हा आता राघव तू इथे काय करतेस असे म्हणताच पटकन आता राघवच्या पाया पडत सिंधू म्हणते की ओ पतिदेव तू इथे काय करतेस म्हणजे आपण इथे गृहप्रवेश करतोय. तेव्हा राजश्री म्हणते की राघव मला ही मुलगी या घरामध्ये नकोय, कळलं का तुला? तेव्हा राघव म्हणतो की आई मी बोलतोय ना तिच्याशी. राघव म्हणतो की काय चाललंय तुझं, एकदा सांगून कृष्णा तुला कळत नाही का, आत्ताच्या आत्ता तू इथून निघायचं. सिंधू लगेचच राघवला म्हणते की नाहीतर तू काय करणार लंबू, बोल ना काय करणार रे तू नाहीतर. राघवच्या डोळ्यात डोळे घालून आता सिंधू म्हणत असते बोल काय करणार. तेव्हा आता सगळ्यांना सिंधूचा तो अवतार बघून मोठा धक्का बसतो. पटकन राजश्री सिंधूला म्हणते की मागं हो जरा. तेव्हा आता राजश्री म्हणते की राघव जर तुला हिच्याशी बोलता येत नसेल ना तर मी बोलते. तेव्हा आता राजश्री सिंधूला म्हणते की का गं तुला लाज नाही वाटत का? राजश्री म्हणते की आम्ही तुला एवढं बोलतो तरीसुद्धा तू निर्लज्जपणे पुन्हा घरी आलीस. काल मी माझ्या हाताने तुला हाकललं होतं ना, तरी तू पुन्हा परत का आलीस? आणि राजश्री म्हणते की ही पोरगी म्हणजे निर्लज्जपणाचा कळस आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की मदर तू काही जरी बोलली ना आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही आणि आता लाज कसली वाटायची त्यात, आपलं आता या लंबूशी लग्न झालंय ना मदर, आपण आता तुझी सून झालोय आणि हे घर आपलं हक्काचं आहे, तेव्हा त्यात लाज कसली असे सिंधू राजश्रीला बोलताच राजश्रीची बोलती बंद झालेली असते. जिथे आपला लंबू तिथेच आपला तंबू असे म्हणत आता सिंधूने राघवला आता नवरा मानलेलं असतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए लंबू, तू इथे काय उभा राहिला, चल चल असे म्हणत सिंधू आता राघवच्या हाताला धरते आणि आता दरवाजासमोर येत सिंधू आता सगळ्यांना म्हणते की आता हे आपले ऑफिशियली हजबंड झालेत. पटकन आता सिंधू तिचा पदर सावरत राघवचा हात धरते आणि म्हणते की ए लंबू चल. तेव्हा आता पुढे येत मधू म्हणते की मुळात मला हे लग्नच मान्य नाहीये, त्यामुळे तुझा गृहप्रवेश कसा होतो ना ते मी बघतेच असे मधू आता सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए सुंदरी बघ बघ. तर आता मधू ही तेथून जाऊ लागते. तेव्हा सिंधू म्हणते की ए सुंदरी थांब ना जरा, तू नवीन कपल्स घरात येऊ राहिले, त्यांचे स्वागत नाही करणार का? तेव्हा आता मधू पुन्हा मागे फिरून मागे येऊ लागते. त्याच वेळेस आता सिंधू तिच्या हातातील गोट्या खाली फरचीवर टाकते आणि त्या क्षणी मधूचा पाय त्या गोट्यावरून सटकून मधू जोराने आता तोंडावर आपटलेली असते. तेव्हा सगळ्यांना मोठा धक्का बसतो. ऋतुजा काकू आ करून आता मधूकडे बघत असतात. तर आता राजेश्री म्हणते की राणी, तर आता मधू ही खाली पडलेली असते आणि आता खाली पडताच मधूचे लक्ष चौकटीत ठेवलेल्या त्या तांदळाच्या मापाकडे जाते आणि मधू त्याकडे बघतच राहते. आणि त्या क्षणी सिंधू ही चौकटीत असलेले तांदळाच्या मापाला पाय लावून ते राघव सोबत आता सिंधू आतमध्ये येते आणि मधूकडे बघत म्हणते की बघ सुंदरी, झाला आपला गृहप्रवेश. ते बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सिंधू ही मधूकडे बघत विचार करते की आता लक्ष्मी नाही तर दुर्गा बनून आली आणि आता माफी नाही तर आता डायरेक्ट वार. तर आता सिंधूचं ते रूप बघून लगेचच रेश्मा म्हणते की ही तर आता दुर्गा अवतारातच इथे आली आणि आता आपलं काही खरं राहिलेलं नाहीये. तेव्हा आता रेश्मा म्हणते की हिने तर राणी वहिनीला जमीन दोस्तच करून टाकलं, नाही नाही मी आता हिच्या नादालाच लागणार नाही असे म्हणत रेश्मा घाबरून बाजूला होते. तेव्हा आता काकू ही राणीला उठवते. राणीला उठवत आता काकू म्हणते की हे काय पद्धत आहे का, लागलं ना तिला, असं कुणाबरोबर वागण्याची काय पद्धत असते का? तेव्हा आता सिंधू म्हणते की नाही ना, पण मला नाविलाजाने करावं लागलं. तेव्हा आता सिंधू म्हणते की तुम्ही कोणी सरळ वागतच नाही तेव्हा मला असं करावं लागतं. तेव्हा आता सिंधू म्हणते की असं नवीन लग्न करून जर कोणी घरात आलं तर त्यासाठी घरातले माणसं असे चौकटीत माप ठेवतात, त्यांचे स्वागत करतात, तुम्ही तर असं काहीच केलं नाही ना. सिंधू म्हणते की इथं तर सगळं आपल्यालाच करावं लागतंय, मापटं पण आपणच आणलं, तांदूळ पण आपणच आणले आणि कुंकू हळद ते सुद्धा आपणच घेऊन आलो आणि कुंकवाचं पाणी सुद्धा आपण आणलं बरं का, वेट्स असे म्हणत सिंधू तिच्या बॅगमधून ताट काढते आणि कुंकवाच्या पाण्याची बाटली काढून ते पाणी त्या ताटात टाकते. ते बघून आता रेश्मा, काकू सगळेजण अवाक झालेले असतात. रेश्मा म्हणते की हिने तर कुंकवाचं पाणीसुद्धा आणलं आणि ते ताटातसुद्धा टाकलं. इकडे आता कुंकवाचे पाणी ताटात टाकून आता सिंधू ही उभा राहते आणि तिचे दोन्ही पाय त्या कुंकवाच्या पाण्यातील ताटात ठेवते आणि म्हणते की चला आता पतिदेव, असे म्हणत आता सिंधूने तिचे दोन्ही पाय कुंकवामध्ये भिजवलेले असतात. तर आता ते बघून काकू आणि राजश्री सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेच सिंधू ही कुंकवाच्या पाण्याच्या ताटातील पाय पुढे टाकून दुसरा पाय हा पुढे टाकत राघवसोबत आतमध्ये निघून जाते आणि कुंकवाच्या पायांनी आता दुर्गावतारात सिंधू ही रत्नपारख्यांच्या घरात प्रवेश करून रत्नपारख्यांची सून झालेली असते. ऋतुजा, काकू, मधू, रेश्मा सगळेजण अवाक होऊन त्या पावलांकडे बघतच राहतात. रेश्मा म्हणते की हिने तर गृहप्रवेश केला होताच, पण आता ही लक्ष्मीच्या पावलांनी घरात सुद्धा आली. सिंधू आता आतमध्ये जात असलेली बघून आता राजश्री मोठ्याने थांब असे म्हणत सिंधूला थांबवते. त्याच वेळेस आता जोशी काका आणि आसपासचे सगळे लोक आतमध्ये आलेले असतात. तेव्हा आता राजश्री म्हणते की काय चाललंय तुझं हे? मुळात मी तुला माझी सून मानतच नाहीये. मुळात तुझ्यासारखी चोरटी मुलगी रत्नपारख्यांची सून होऊच शकत नाही, असे राजश्री सिंधूला बोलते. तेव्हा आता बोट करत राजश्री म्हणते की आत्ताच्या आत्ता या घरातून चालती हो. त्यानंतर त्या आसपासच्या लोकांची हात जोडून राजश्री माफी मागते आणि म्हणते की मी तुमची माफी मागते, प्लीज तुम्ही हिच्याकडे लक्ष देऊ नका. तेव्हा प्लीज तुम्ही या, असे म्हणत राजश्री त्या लोकांना जायला सांगते. तेवढ्यात आता सिंधू त्या सगळ्यांना थांबवत म्हणते की अरे थांबा, हे तर माझ्या लंबूच्या सासूरवाडीची माणसं आहेत सगळी. सिंधू म्हणते की अरे आपलं नवीन लग्न झालं तेव्हा ते आपल्या घरी आले आणि तू त्यांना कशी हाकलते मदर, ते काही चांगलं दिसतं का? सिंधू म्हणते की तुम्ही जर त्यांना हाकललं तर तुमची नाचक्की होईल, तेव्हा लंबू तुझ्या फॅमिलीला सांभाळ रे बाबा, असे सिंधू राघवला बोलते. एवढ्या सगळ्या लोकांसमोर घरच्या सुनाला बाहेर काढणं काय चांगलं दिसतं का, असे सिंधू राघव आणि राजश्रीकडे बघत बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की लंबू, तू जर असं केलं नाही तर आपल्याला पोलिसाच्याच विरोधात जाऊन पोलिसात कंप्लेंट करावी लागेल आणि तीही पोलिसाच्या फॅमिली विरुद्ध. ते ऐकता त्याचा सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि तेव्हा आता राघव हा सिंधूकडे बघतो आणि राघवला आता त्याच्या डोळ्यासमोर आपण कसं सिंधूला भेटलो होतो हे आठवते. सिंधू ज्यावेळेस महादेवाच्या मंदिरात गेली होती त्यावेळेस तिथे सिंधू आता हात जोडून महादेवाचे दर्शन घेऊन मागे फिरताच आता राघव तिथे आलेला असतो आणि आता सिंधू ही राघवकडे बघताच तिथे थबकते. तर राघव हा सिंधूकडे बघत पुढे येतो. तेव्हा आता डोळ्यात पाणी येत सिंधू म्हणते की राघव मला, तर लगेच हात करत राघव सिंधूला बोलण्यासाठी थांबवतो आणि म्हणतो की मला माहिती आहे तू सिंधू आहेस. राघव म्हणतो की आणि पहिल्या दिवसापासून मला हे माहीत होतं, पण मला फक्त एक गोष्ट माहिती करून घ्यायची होती की तू सिंधू का झालीस, पण शेवटपर्यंत मला ते कळलं नाही. तेव्हा आता राघव म्हणतो की बोल, का केलंस तू असं? तर सिंधू रडू लागते. राघव पुन्हा म्हणतो की बोल ना सिंधू, का केलंस तू असं? तर रडतच पटकन सिंधू ही राघवला मिठी मारते आणि आता लगेचच राघव सुद्धा सिंधूच्या पाठीवर हात ठेवतो आणि म्हणतो की शांत हो सिंधू, मला माहिती आहे जरी सगळ्यांचा तुझ्यावर विश्वास नसला तरी माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे आणि नक्कीच तू काहीतरी महत्त्वाच्या कारणासाठी हे सिंधू म्हणून लपवण्याचे नाटक केले असणार आणि त्यासाठीच तू सगळ्यांशी आणि माझ्याशी खोटं बोलली असणार सिंधू. आणि मला हे देखील माहीत होतं की तुझी गोष्ट आणि तुझ्या मनातलं पूर्ण झाल्यानंतर मला तू हे सगळं सांगशील आणि आता ती वेळ आली आहे, बरोबर ना सिंधू? असे आता राघव सिंधूला बोलतो. तेव्हा रडतच सिंधू म्हणते की मला माफ करा राघव, पण माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नव्हता. राघव म्हणतो की तुझी प्रत्येक गोष्ट करण्यामागे काहीतरी कारण असतं सिंधू, मला माहिती आहे, फक्त यावेळेस कोणतं कारण होतं हे मला माहिती नाहीये आणि मला वाटतं की ते कारण म्हणजे आपली सावी असणार, बरोबर ना सिंधू? तर सिंधू ही रडतच मान हलवते आणि राघवला होकार देते. तेव्हा आता रडतच सिंधू म्हणते की सावीसाठी मला हे सगळं रूप घ्यावं लागलं राघव, आणि मी तुम्हाला सगळं सांगते, आपलं मधुताईचं सगळं सत्य मला समजलंय. राघवला आता सिंधू म्हणते की मधुताईला पॅरालिसिस झाला नव्हता, पण ते सगळं हे नाटक करत होत्या, फक्त तुमच्या जवळ येण्यासाठी आणि तुम्हाला मिळवण्यासाठी मधुताईने हे सगळं केल्याचे सिंधू राघवला सांगते. सिंधू सांगू लागते की जेव्हा मधुताईंना कळलं की मला त्यांचं सगळं सत्य समजलं तेव्हा त्यांच्या वाटेतून त्यांनी मला बाजूला करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा आता रडतच सिंधू म्हणते की त्यांचे खरे रिपोर्ट्स माझ्याकडे होते राघव, आणि त्यामध्ये स्पष्ट लिहिलेलं होतं की मधुताईंना पॅरालिसिस झालेला नाहीये. तेव्हा आता राघवला मोठा धक्का बसलेला असतो आणि त्यामध्ये त्या एकदम फिट असल्याचे ते रिपोर्ट सांगत होते. जेव्हा त्यांना ते रिपोर्ट्स माझ्याकडे आहे हे कळलं तेव्हा त्यांनी ते रिपोर्ट्स काढून घेण्यासाठी मला ब्लॅकमेल करण्याचा प्रयत्न केला आणि त्यासाठी त्या सावीला किडनॅप करून त्यांनी सावीला एका ठिकाणी घेऊन त्या आल्या. ते रिपोर्ट्स ते काढून घेण्याचा माझ्याकडून प्रयत्न करत होते आणि त्या झटापटीत त्यांच्याकडून मी दरीत पडले. ते ऐकून राघवला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यासमोर आपण कसे दरीत पडलो हे येते. सिंधू ज्या वेळेस मधूला भेटायला आलेली असते त्यावेळेस आता मधूने सांगितलेले असते की तुझी सावी माझ्या ताब्यात आहे आणि जर तू माझं हे सत्य घरच्यांना सांगितलं तर तुझी सावी. तेवढ्यात ते ऐकून सिंधूने मधूच्या कानाखाली मारलेली असते आणि त्या झटापटीत आता सिंधू ही दरीत पडलेली असते. हे सगळं डोळ्यासमोर येऊन सिंधू ते राघवला सांगते आणि त्या क्षणी राघवच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. सिंधू म्हणते की त्यांच्या समोर मी खाली खोल दरीत पडले होते, पण त्यांनी मला वाचवण्याचा थोडासुद्धा प्रयत्न केला नाही राघव, आणि त्यांनी उलट सावीला शकुंतलाकडे सोपवलं आणि घरी येऊन सांगितलं की मी सावीला घेऊन पळून गेले म्हणून.
आणि घरच्यांनी सुद्धा त्यांच्यावरती विश्वास ठेवला. मी दरीत पडले होते, पण देवाच्या कृपेने सुदैवाने मी तिथून वाचले. आणि आपण कसे दरीत पडलो आणि त्यावेळेस लाकडं घेऊन जात असताना गोदामावशीने आपल्याला कसे बघितले, आपला श्वास चालू आहे की नाही हे नाकावरती बोट धरून कसे बघितले आणि लगेचच फोन करून आपल्याला गोदामावशी कसे घरी घेऊन गेली आणि आपल्याला गोदामावशीने कसे वाचवले हे सगळं आता सिंधू राघवला सांगते. आणि जेव्हा मी शुद्धीवर आले त्यावेळेस मी गोदामावशीला सगळं सांगितलं, तर गोदामावशीने त्याच वेळेस मला मदत करण्याचं ठरवलं. राघवचे दोन्ही हात हातात धरत सिंधू म्हणते की राघव, आपल्या मुलीसाठी मला हे सगळं करावं लागलं आणि आपल्या मुलीसाठी मला हे कृष्णाचं रूप घ्यावं लागलं. तेव्हा आता राघव म्हणतो की मला एक कळत नाही, घरी येऊन तू सगळ्यांना सत्य का नाही सांगितलं? तेव्हा आता सिंधू म्हणते की मधुताईच्या भीतीने. सिंधू म्हणते की मी जर सिंधू बनून घरी आले असते तर मधुताईंनी सावीला काहीतरी केलं असतं. सावीला सुखरूपपणे घरी आणण्यासाठी कृष्णा बनून मी हे सगळं प्लान करत होते असे सिंधू राघवला सांगते. आणि जेव्हा मी सिंधू तुला पहिल्यांदा बघितलं होतं तेव्हाच मला कळलं होतं की तू माझी सिंधू आहेस. तेव्हा आता ज्या वेळेस राघव सिंधूला बघण्यासाठी मंदिरात आला होता त्याच वेळेस आता राघवने कृष्णाच्या रूपात सिंधूला ज्या वेळेस बघितलं होतं ते सगळे क्षण आता राघवच्या डोळ्यासमोर येतात. राघव म्हणतो की घरी आल्यावर सुद्धा तू कृष्णाचा मुखवटा काढायला तयार नव्हती आणि या सगळ्या गोष्टीचा मला खूप राग येत होता. रडत सिंधू म्हणते की राघव, तुम्हाला जेवढा त्रास होतो ना ते मी समजू शकते. जेवढा तुम्हाला त्रास झाला तेवढाच त्रास मला सुद्धा झाला. रडत सिंधू म्हणते की पण मी हे सगळं आपल्या सावीसाठी केलं आणि कित्येक वेळा मला वाटलं की मी तुमच्या जवळ यावं आणि मी तुम्हाला सगळं सांगावं आणि तुमच्या छातीवर डोकं ठेवून रडावं राघव, पण माझ्यातली आई मला हे करू देत नव्हती. मी जर तुम्हाला सगळं काही सांगितलं असतं आणि तुम्ही जर चुकून मधुताईसमोर किंवा घरच्यांसमोर काही बोलला असतात तर सावीच्या जीवाला धोका होता असे सिंधू राघवला सांगते. तर आता सिंधू म्हणते की तुम्हाला माहिती आहे पिंकी आपल्या घरी आली होती तेव्हा ती माझ्या मदतीसाठी आली होती आणि मी सावीला शोधायला गेले होते. तेव्हा आता आपण पिंकीची कशी भेट घेतली आणि पिंकीला कसं सगळं सांगितलं. तेव्हा आता पिंकीने सिंधूला सांगितलेलं असतं की आता तुम्ही येईपर्यंत या कृष्णाची जागा ही पिंकी घेणार. तेव्हा आता हे सगळं मधुताई आणि शकुंतलासाठी मला करावं लागलं राघव, आणि मी कृष्ण आहे याचे मी सगळे पुरावे त्यांना दिले आणि तेव्हा आता त्यांनी माझ्या जाळ्यात मला अडकवलं असे रडत सिंधू राघवला सांगते. सिंधू म्हणते की माझ्याच video चा त्यांनी माझ्या विरोधात वापर केला आणि आपल्या घरच्यांना सगळ्यांना माझ्या विरुद्ध भडकवले. आपली सावी आपल्याकडे परत येण्यासाठी मी मधुताईला सांगितलं की गोदा मावशीला एक मुलगी दत्तक म्हणून हवी आहे आणि त्यामुळे तिने सावीला गोदा मावशीकडे सोपवण्याचं डील केलं होतं. तेव्हा आता आपण आपल्या गोदा मावशीला कशी दत्तक मुलगी हवी आहे हे मधुला सांगितलं आणि आता राघवशी लग्न करण्याच्या बदल्यात मधुने आपलं डील कसं मान्य केलं हे सगळं आठवून सिंधू ते राघवला सांगते. मधुने सांगितलेले असते की त्यावेळेस तू हे मला प्रॉमिस कर, जर तुला मी म्हणजे तुझ्या गोदा मावशीला दत्तक मुलगी मिळून दिली तर तू हे घर सोडून जाशील.
तेव्हा आता सिंधूने सुद्धा डील मंजूर करून मधूला प्रॉमिस दिलेलं असतं. हे सगळे आता सिंधू राघवला सांगते. तेव्हा आता सिंधू म्हणते की जर माझ्या गोदा मावशीला दत्तक मुलगी मिळाली तर तू मला जा असे म्हणून सुद्धा तुला सांगावं लागणार नाही. तेव्हा आता खुश होत मधूने मी माझ्या पार्टनरशी बोलते असे सिंधूला सांगितलेलं असतं. तेव्हा आता इकडे ज्या वेळेस आपलं लग्न ठरलं त्यावेळेस लग्नाच्या वेळेस मी सावीला घेऊन तेथून निघून जाणार आणि त्याच वेळेस मधुताई तुमच्याशी लग्न करणार असे डीलमध्ये ठरल्याचे सिंधू राघवला बोलते. रडतच सिंधू म्हणते की मी फक्त सावीला मिळवण्यासाठी हे सगळं करण्यासाठी तयार झाले होते आणि एकदा का सावी मिळाली मग मी तुम्हाला सगळं काही सांगणार होते असे सिंधू राघवला बोलते. रडत सिंधू म्हणते की राघव, आपल्या सावीची काय अवस्था झाली बघताय ना तुम्ही. तेव्हा आता सिंधूच्या खांद्यावर हात ठेवत राघव म्हणतो की सावीची तू काहीही काळजी करू नकोस, मी सावीला काहीही होऊ देणार नाही आणि आपण मोठ्यातल्या मोठ्या डॉक्टरांकडे सावीची ट्रीटमेंट करू आणि सावीला बरं करू. राघव सिंधूला म्हणतो की तू अशी खचून जाऊ नकोस आणि मी तुला असं हरलेलं नाही बघू शकत सिंधू. राघव म्हणतो की आता राहिला प्रश्न त्या दोघींचा आणि त्या दोघींनी जर तुला एवढा त्रास दिला तर आपण दोघे मिळून आता त्यांना धडा शिकवू. राघव आता सिंधूच्या डोळ्यात बघतो आणि म्हणतो की सिंधू, तू काही काळजी करू नकोस, आत्तापर्यंत आलेल्या प्रत्येक संकटाला तू एकटीने धैर्याने तोंड दिलंस. पटकन आता राघव सिंधूचा हात धरत म्हणतो की पण आता नाही, आता इथून पुढे मी तुझ्या सोबत आहे असे राघव आता महादेवाच्या मूर्तीसमोर आता सिंधूला वचन देतो. तेव्हा आता सिंधूच्या डोळ्यात बघत राघव म्हणतो की कायम मी तुझ्या सोबत आहे आणि असेन. ते ऐकताच आता पटकन हसत सिंधू ही राघवला मिठी मारते. सिंधूला भरगच्च मिठीत घेत राघव हा शंकराकडे बघून महादेवाकडे बघत आता विचार करतो की काही जरी झालं तरी आता मी एकेकाला सोडणार नाही. ते सगळं आता सिंधूला घरी येताच आठवतं आणि ते सगळं आठवून पुन्हा कृष्णेचं रूप घेऊन सिंधू आसपासच्या जमलेल्या त्या सगळ्या लोकांना सांगते की आपण या घरची सून आहे तरीसुद्धा या घरातले लोक आपल्याला असे हाकलतात, बघा बघा. तर आता सगळेजण सिंधूकडे बघत असतात. तेव्हा आता राघवकडे बघत सिंधू म्हणते की लंबू, तुला यावर काही बोलायचंय का? तर राघव आता काहीही बोलायला तयार नसतो आणि फक्त सिंधूकडेच बघत असतो. तेव्हा आता काकू म्हणते की ए, अशा पोकळ धमक्या कुणाला देतेस? तर सिंधू म्हणते तुम्हाला देते. बोट करत काकू म्हणते की ए, तू जर अशा किती जरी पोकळ धमक्या दिल्या ना, तुला जर वाटत असेल ना आम्ही तुला या घरात घेऊ तर ते काही होणार नाही आणि जमणार नाही आणि आम्ही तुझ्या पोकळ धमक्यांना घाबरत सुद्धा नाही, जा तुला काय करायचं असे आता काकू सिंधूला बोलते.
तेव्हा आता काकू म्हणते की उलट मी राघवलाच तुला डिवोर्स द्यायला सांगते, तेव्हा तू मग काय करणार? तर सिंधू म्हणते की नाही सांगू शकत तुम्ही आणि नाही देऊ शकत डिवोर्स तुम्ही. तेव्हा आता सिंधू म्हणते की अरे फडफड, तुला कळत कसं नाही, लग्न झाल्यापासून 6 महिन्यापर्यंत डिवोर्स देता येत नाही आणि आपला तर आत्ता काल लग्न झालंय असे सिंधू बोलताच आता सगळ्यांची बोलती बंद पडलेली असते. सगळेजण आता बारीक चेहरा करून सिंधूकडे बघत असतात. तेव्हा आता सिंधू म्हणते की ए फडफड, तू आपण आत्ताच लग्न झालंय आपलं, तेव्हा तोडायच्या गोष्टी कशाला करते, जोडाजोडीच्या गोष्टी करूयात ना आपण काय. तर आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता सिंधू म्हणते की हे बघ फडफड, आत्ताच आपलं कुठं लग्न झालंय, अजून आपल्याला बराच खेळ खेळायचे बाकी आहेत. तर आता राजश्रीला खूप राग आलेला असतो आणि राजश्री राघवला म्हणते की राघव, तू पोलीस ऑफिसर आहे, पोलीस ऑफिसर असूनसुद्धा तुला जर हिला घराबाहेर काढता येत नसेल तर मीच हिला घराबाहेर काढते. तेव्हा राघव म्हणतो की नाही आई, असं कायद्याच्या विरोधात आपल्याला जाऊन चालणार नाही. इकडे आता राघव हा बाजूला जाताच मधू ही राघवकडे येते. मधू आता राघवला म्हणते की राघव, तू त्या कृष्णाबरोबर पुढचे विधी करणार आहे का? राघव म्हणतो की काय करणार मधू, करावे तर लागतील. तेव्हा मधू म्हणते की तू एक काम कर, तू तुझ्या हाताला जखम करून घे, म्हणजे पुढचे खेळ तुला खेळावेच लागणार नाही आणि पुढचे विधी करावाच लागणार नाही. तर आता इकडे पुढच्या विधीची सगळी तयारी केलेली असते आणि आता सिंधू पळतच राघवकडे येत म्हणते की लंबू चल चल, पुढचे विधी करायचेत आणि खेळ खेळायचेत. तर आता सिंधू राघवला हाताला धरून घेऊ लागते. तर राघव म्हणतो की नाही, मी तुझ्याबरोबर पुढचे विधी नाही करू शकत. तर सिंधू म्हणते का? तेवढ्यात आता त्याला लागलेला हात, पट्टी केलेला हात राघव सिंधूला दाखवतो आणि आता मधू, काकू, राजश्री सगळेजण आता सिंधूकडे बघत असतात आणि आता सिंधू ही त्या हाताकडे बघून आता राघवसोबत पुढचे विधी कसे करणार हे बघण्यासाठी आणि मधूच्या नाकावर टिचून आता राघव आणि सिंधू मधूची आता जिरवून कशी हकालपट्टी करतात हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.